बुलढाण्यात अंबापारवा अभयारण्यात पट्टेदार वाघोबाने दिले पर्यटकांना दर्शन. बुलढाणा जिल्ह्यातील मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या अंबापारवा अभयारण्यात काल पर्यटकांच्या जंगल सफारी दरम्यान निवांत बसलेल्या पट्टेदार वाघ पर्यटकांच्या निदर्शनास पडला. सायंकाळी छत्रपती संभाजीनगर शहरातील पर्यटकांना वाघाने दर्शन दिले. 15,839.75 हेक्टर विस्तीर्ण क्षेत्रावर अंबापारवा अभयारण्य आहे. या अभयारण्यात 6 वाघांसह 140 प्रजातींच्या पक्ष्यांचीही नोंद झाली आहे. काल विविध शहरातून आलेल्या पर्यटकांना सायंकाळी वाघाचे दर्शन झाले. त्यामुळे पर्यटकांमध्ये उत्साह बघायला मिळत आहे. अंबापारवा अभयारण्यात पट्टेदार वाघाचे यापूर्वीही पर्यटकांना दर्शन झाले आहे. काल संभाजीनगर शहरातील पर्यटकांना वाघाने दर्शन दिले. उल्लेखनीय आहे की या अभयारण्यात 6 वाघांसह 140 प्रजातींच्या पक्ष्यांची नोंद झाली आहे. काल विविध शहरातून आलेल्या पर्यटकांना सायंकाळी वाघाचे दर्शन झाले. त्यामुळे पर्यटकांमध्ये उत्साह बघायला मिळत आहे. आपणही बघा निवांत बसलेला पट्टेदार वाघ.